नमस्कार सर्वांचे, RG Academy या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण विशेषण शब्दांच्या जातीमधील तिसरा चॅप्टर आहे विशेषण हा घटक पाहत आहोत. चला तर मग विशेषण म्हणजे काय हे आपण मागील व्हिडिओमध्ये त्याची व्याख्या, त्याची उदाहरणे घेतली आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच पहा. आज आपण विशेषणाचे पडणारे उपप्रकार, त्याच्यातील गुण विशेषण हा पाहणार आहोत. मग विशेषणाचे उपप्रकार किती आहेत? तर विशेषणाचे उपप्रकार तीन आहेत. मग ते कोणते? पहिला आहे गुणविशेषण, दुसरा आहे संख्या विशेषण आणि तिसरा प्रकार आहे सार्वनामिक विशेषण. चला तर मग गुणविशेषण म्हणजे काय याची व्याख्या आहे बघा, याच्या नावातच व्याख्या आहे. गुण म्हणजे काय तर गुण दर्शवतो, म्हणजे त्याचा गुणधर्म कसा आहे किंवा त्याचा गुण काय आहे ते दर्शवतो. मग त्याची व्याख्या आहे बघा, <clears throat> ज्या विशेषणाच्या योगाने नामाचा कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखविला जातो त्यास गुणविशेषण असे म्हणतात. गुण किंवा विशेष दाखविला जातो त्यास गुणविशेषण म्हणतात. मग उदाहरणार्थ पाहूया. पहा, उदाहरण आहे पहिलं, लहान बाळ. लहान बाळ, याच्यातील लहान हे काय आहे पहा, बाळाबद्दल विशेष माहिती सांगत आहे, त्याच्या गुणाबद्दल माहिती सांगत आहे. मग त्याचा गुण कसा आहे, लहान बाळ आहे की मोठं बाळ आहे, हे काय सांगत आहे? हे लहान हा शब्द सांगत आहे, म्हणजेच हे काय झालं, गुणविशेषण झालं. आता दुसरं उदाहरण पाहूया. पहा, आंबट बोरे. आंबट बोरे. मग आता बोरे, बोराबद्दल काय विशेषण आहे, हे काय माहिती सांगत आहे? बोर कशी आहेत, गोड आहेत की आंबट आहेत? तर हे आंबट हे काय झालं मग बोराचं गुण दाखवणार गुण विशेषण झालं. तिसरं उदाहरण पाहूया, हुशार मुलगा. हुशार मुलगा. मग आता हे मुलगा आहे, मग हा मुलगा कसा आहे, हुशार आहे, ढ आहे, होतकरू आहे, तर हे कशावरून कळत आहे, ह्या हुशारवरून. मग हे नामाचा काय करत आहे, नामाचा कोणत्याही प्रकारचा काय करत आहे, गुण दाखवत आहे. मग हे हुशार हे काय झालं, गुण विशेषण झालं. आणखी आपण याची उदाहरणे घेऊयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
उदाहरण आहे पहा, काळा घोडा. काळा घोडा. मग हे काळा हे काय झालं? ह्या नामाबद्दल काय सांगत आहे? गुण, गुण सांगत आहे ह्या नामाचा. मग त्याच्यामुळे हे काय झालं? गुणविशेषण झालं. पिकलेला आंबा. पिकलेला आंबा. आंबा हे काय आहे? नाम आहे. मग नामाबद्दल काय सांगत आहे? विशेष माहिती, गुण सांगत आहे. विशेष माहिती सांगणाऱ्याला तर विशेषण म्हणतातच, पण आंब्यातील गुण सांगत आहे. कसला आंबा आहे? पिकलेला आंबा आहे, कच्चा आंबा आहे. मग हा गुणविशेषण झालं पिकलेला. पुढील उदाहरण पाहूया. कडू औषध. कडू औषध. मग हे औषध हे काय आहे? नाम आहे आणि त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगणार हे काय आहे? विशेषण आहे, परंतु गुण सांगत आहे. औषध कसं आहे त्याचा गुणधर्म सांगत आहे. कडू आहे, गोड आहे, आंबट आहे. तर हे काय आहे? कडू. हे काय झालं? गुणविशेषण झालं. गुणविशेषण. जर तुम्हाला हे गुणविशेषण म्हणजे काय हे समजलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण विशेषणाचा पुढील उपप्रकार आहे संख्या विशेषण. त्याचे पडणारे उपप्रकार, संख्या विशेषणाचे उपप्रकार देखील पडतात. संख्या विशेषण आणि त्याचे पडणारे उपप्रकार एकाच व्हिडिओमध्ये घेणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.